नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षर आहेत. आज एक अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण सतरा वर्षच्या अथक प्रयत्नानंतर आपल्याला आपल्या इथे जे मुंबईला सव्वीस नोव्हेंबरचं हत्याकांड झालं होतं, त्या हत्याकांडाचा आरोपी, एक आरोपी, महत्त्वाचा आरोपी तहव्वुर राणा हुसेन, तहव्वुर हुसेन राणा याला अमेरिकेच्या तुरुंगातनं भारतामध्ये प्रत्यार्पण त्याचं झालेलं आहे. त्याला पकडून आणण्यात आपल्या सरकारला यश मिळालेलं आहे आणि या यशाचे सर्वस्वी ज्यांना श्रेय द्यायला पाहिजे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अजित डोवाल आणि एस जयशंकर यांची जी टीम आहे त्या टीमनी आणि एन आय ए म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी यांच्या अथक प्रयत्नानंतर या ना माणसाला आपण इथे आणू शकलो. आता कोण आहे हा तहव्वुर राणा? तहव्वुर या अरबी शब्दाचा अर्थ आहे शौर्य, पण हा राणा जो आहे हा आपल्या नावाच्या अगदी विपरीत अत्यंत भेकड आणि नीच माणूस होता. याचं वय आता साधारण चौसष्ट वर्षाचं आहे आणि हा पाकिस्तानात जन्म झालेला आहे. पाकिस्तानामध्ये त्याचं शिक्षण झालं. हसन बादल या नावाचं, हसना बदल या नावाचं जे गाव आहे, जे अटक आणि इस्लामाबादच्या मध्ये आहे, तिथे पाकिस्तानचं कॅडेट कोर कॉलेज आहे. म्हणजे आर्मीतल्या ऑफिसरांचं ट्रेनिंग तिथे होतं. तिथे यांनी वैद्यकीय शिक्षण घेतलं. म्हणजे आपलं पुण्याला कसं A F A F M C आहे ना, आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज, साधारण तसं काहीसं तिथे यांनी ट्रेनिंग घेतलं. हा आर्मीमध्ये कॅप्टन म्हणून भरती झाला, डॉक्टर कॅप्टन म्हणजे ही त्याची पोस्ट होती. आणि काही दिवसांनी जेव्हा आर्मीचं त्यांनी काम चालवलं होतं, त्यानंतर त्याची भरती लष्कर ए तय्यबामध्ये झाली आणि एकूण दहशतवादी कारवायात त्याचा पूर्णपणे समावेश झाला. आता या माणसाचा तेव्हाचा कॉलेजचा जो सहाध्यायी होता त्याचं नाव होतं दाऊद गिलानी. या दाऊद गिलानींनी नंतर डेव्हिड कोलमन हेडली हे नाव घेऊन अमेरिकेमध्ये वास्तव्य करायला सुरुवात केली. हा जो तहव्वुर राणा आहे यांनी सगळं ट्रेनिंग I S आयमधनं वगैरे घेतलं. I S I नंतर आपली <clears throat> पाकिस्तानचे इतर जे सगळे आहेत आणि दहशतवादी त्यांचे जे लोक आहेत त्याच्यापैकी लष्कर ए तय्यबाचा हा अधिकारी होता.
याला काय काम दिलं होतं तर जे जे ठिकाणी दहशतवादी कारवाया होतील त्या दहशतवादी लोकांना संपूर्ण त्याची मदत करायची. त्यातली महत्त्वाची मदत ही असते की हे दहशतवादी कुठल्याही देशात जाऊन, मुख्यत्वे करून भारतामध्ये दहशतवाद पसरवतात, त्यांच्याकरता पासपोर्ट तयार करणं, त्यांना इमिग्रेशन करून देणं, या सगळ्या सर्व्हिसेस पण हा तहव्वुर राणा करणार होता. त्याकरता त्यांनी एकोणीसशे नव्वद साली तो कॅनडाला, अमेरिकेतनं पाकिस्तानातनं त्यांनी कॅनडामध्ये इमिग्रेशन घेतलं आणि तो कॅनेडियन नागरिक झाला. कॅनेडियन नागरिक झाल्यानंतर तो काही दिवसांनी शिकागोमध्ये आला, कारण कॅनेडियन नागरिकांना अमेरिकेत यायला काही विशेष अडचण नसते, त्या पासपोर्टवर त्यांना सहज अमेरिकेत येता जाता येतं. आणि शिकागोमध्ये त्यांनी उत्तर शिकागोमध्ये त्या उत्तर भागामध्ये त्यांनी स्वतःचं वास्तव्य केलं, लग्न केलं तिथे, आणि त्यांनी एक इमिग्रेशन ऑफिस उघडलं आणि इमिग्रेशन ऑफिसबरोबरच त्यांनी हलाल मांस विकण्याचा एक कारखाना पण उघडला, जिथे तो जाहिरात अशी करायचा की आम्ही अत्यंत हलाल पद्धतीने सगळ्या जनावरांना बकरा, गाई वगैरे आणून त्यांना मारतो आणि त्यांचं मांस आम्ही विकतो. परंतु हे सगळं दिखाव्याचं होतं. मुख्य त्याचं काम दहशतवादाला मदत करणं हेच होतं. या कामात त्यांनी दोन मोठ्या कामगिरी केल्या आणि त्यामध्ये त्याला डेव्हिड हेडलीची साथ लाभली. ते दोघं बरोबरच काम करायचे, पूर्णपणे बरोबर काम करायचे. त्यातली एक कामगिरी म्हणजे आपल्या इथला दोन हजार आठ सालचा हल्ला. परंतु त्याच्याही आधी दोन हजार पाच साली जेव्हा डेन्मार्कमध्ये तिथलं एक वर्तमानपत्र होतं, युलँड्स त्या वर्तमानपत्राचं नाव आहे, त्या वर्तमानपत्राचं त्यांनी युलँड्स पोस्टेन हे त्या सकाळचं वर्तमानपत्र होतं. त्या वर्तमानपत्रात हजरत मोहम्मदांचे कार्टून पब्लिश झाले होते आणि त्याबद्दल त्यांना धडा शिकवायचा म्हणून जी काही दहशतवादी कारवाई करायची होती त्या कारवाईला मदत हीच जोडगोळी करत होती. आणि साधारण पद्धत अशी असायची, हा डेव्हिड हेडली या तहव्वुर राणाने पुरवलेल्या खोट्या पासपोर्ट आणि इतर सगळ्या कागदपत्रांना घेऊन <clears throat> हा त्या देशात जायचा, त्यामध्ये डेन्मार्कमध्ये गेला आणि तिथे त्यांनी रेकी करायची की कुठे आपल्याला हल्ला करता येईल, कुठे काय करता येईल, आणि हे सगळं सिद्ध झालं पुढे. त्यानंतर दोन हजार आठ साली भारतामध्ये त्यांनी हाच उद्योग केला. मुंबईला डेव्हिड हेडली आला. असं सांगितलं जातं की त्यांनी Shivsena भवनसुद्धा जाऊन रेकी केली होती, कारण Shivsena भवनसुद्धा त्यांच्या टार्गेटवर होतं. तेव्हाची Shivsena ही दहशतवादाच्या विरुद्धात अशी Shivsena होती. आताची उबाठा जी आहे, जी सेना भवनमध्ये सध्या बसली आहे, त्यांचा काही अजेंडा वेगळा असेल, वक्फच्या वेळेला आपल्याला तो लक्षात आलेला आहे, जाऊ दे तो विषय वेगळा. परंतु हे तिथे जाऊन डेव्हिड हेडलीनी सगळं रेकी केली. हा तहव्वुर राणा स्वतःसुद्धा ताजमध्ये राहिला होता, हा पण आला होता भारतात. त्यांनी डेव्हिड हेडलीनी त्याच्या कंपनीची भारतात सुद्धा एक ब्रांच उघडली, इमिग्रेशन ऑफिस उघडलं. आणि हे सगळं करून झाल्यानंतर त्यांनी पूर्ण रेकी केली. मग ते तो परत गेला, त्यांनी I S आयला संपूर्ण माहिती दिली. डेव्हिड हेडली इथनं जेव्हाही परत जायचा तो मार्गे पाकिस्तानच परत जायचा. पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांनी सगळी माहिती दिली आणि सव्वीस आठचा सव्वीस अकराचा सव्वीस नोव्हेंबरचा अतिशय घाणेरडा, भ्याड आणि मुंबईकरांना विशेष करून त्रास देणारा हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये एकशे सहासष्ट लोक प्राणास मुकले, साडेतीनशेच्या वर जखमी झाले. नुकसान तर किती झालं आपल्याला माहितीच आहे. तर या सगळ्याची जबाबदारी कोणाची याच्यावरती नंतर बरेच झाले. आपल्या सुदैवानी आणि कॉन्स्टेबल तुकाराम ओंबळे यांच्या बलिदानामुळे आपल्याला अजमल कसाब हा तो एक हल्लेखोर जिवंत राहिला, हाती लागला. नाही तर या सगळ्या हल्लेखोरांच्या जे कागदपत्र होती आणि जी कागदपत्र या तहव्वूर राणाच्या कंपनीने पुरवलेली होती ती सगळी Hindu नावांची होती. त्यांच्या हाताला Hindu कलावा म्हणजे ते एक भगवा धागा बांधतात ना, तो बांधलेला होता. आणि काँग्रेसची तेव्हाच्या यू पी ए सरकारची काँग्रेसची सर्व इकोसिस्टीम कामाला लागली होती की हा Hindu दहशतवादाचा प्रकार आहे. त्यामुळे हे सगळे जर मरून गेले असते, कारण योजना अशीच होती की हे सुसाईड बॉम्बर म्हणूनच आले होते, हे सगळे मेले असते तर अशी ताबडतोब योजना करायची होती की हे आर एस एसचं षडयंत्र आहे आणि हा Hindu दहशतवाद आहे. आणि त्या Hindu दहशतवादांमध्ये मेलेले सगळे जर सापडले असते मेल्यानंतर तर काँग्रेसचा दावा खरा ठरला असता. राज्य त्यांचंच होतं, पोलीस त्यांचेच होते, त्यांनी सगळे सरकारी योजना वापरून हे केलं असतं. परंतु आपल्या सुदैवाने आणि काँग्रेस आणि दहशतवाद्यांच्या दुर्दैवाने अजमल कसाब जिवंत हाती लागला. पुढचं आपल्याला सगळ्याला सगळ्यांना माहिती आहे, अजमल कसाबांना फाशीच झाली, पकडलं त्याला, तुकाराम ओंबळेंचं बलिदान त्याच्यामध्ये झालं, शहीद झाले ते, हुतात्मा झाले. आणि त्यानंतर अजमल कसाब हाती लागल्यानंतर पाकिस्तानवरती डाव उलटला. पाकिस्ताननी नेहमीप्रमाणे आजम आमचा त्याचा काही संबंध नाही असं सांगितलं, पण पाकिस्तानाच्याच टी व्ही चॅनलवरती नंतर त्याची माहिती आली, तो फरीद फरीदपूरचा राहणार आहे, अमुक तमुक असं सगळं पुढे आलं. त्यामुळे पाकिस्तानचा या हल्ल्यातला सहभाग उघड झाला. आता जेव्हा हा तहव्वूर राणा आपण पकडून आणला तेव्हा सगळ्यात जास्ती चिंता कोणाला आहे माहिती आहे का? सगळ्यात जास्ती चिंता या विरोधी पक्ष आणि मुख्यत्वे करून काँग्रेसला आहे. कारण त्यावेळेला जे जे लोक इन्व्हॉल्व्ह होते काँग्रेसकडनं, आपले गृहमंत्री तेव्हा होते, नंतर तेव्हाचे गृहमंत्री मला वाटतं सुशील कुमार शिंदे तेव्हा गृहमंत्री होते, पुढे चिदंबरम गृहमंत्री झाले, तो तिकडे, आणि शिवराज पाटील हो शिवराज पाटील तेव्हा गृहमंत्री होते, पुढे शिव सुशील कुमार शिंदे ज्यांनी भगवा आतंकवाद हा शब्द आणला, हे आपली Maharashtra तली मंडळी. हं, त्याच्यानंतर गृहमंत्री बदलत चालले, चिदंबरमना गृहमंत्री केलं. आणि एक बघा तुम्ही, सव्वीस अकराचा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानला काहीही करायचं नाही अशा जणू काही सूचनाच होत्या. पाकिस्तानला तान्ह्या बाळासारखं सांभाळून ठेवायचं, कारण पाकिस्तानला त्याच्यात जबाबदार धरायचं नाही. कदाचित तेव्हा पाकिस्तानकडे काही माहिती असेल ज्यांनी या लोकांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, मला माहीत नाही, आपण आपले निष्कर्ष स्वतः काढू शकता. परंतु भारत सरकारने काहीही केलं नाही. मनमोहन सिंग यांच्या सरकारने पाकिस्तानवरती काहीही हल्ला केला नाही. आणि ह्याची पुढची पावती कुठे मिळाली तर बराक ओबामा भारतात तेव्हा येऊन मनमोहन सिंगना भेटले होते. त्यानंतर ते परत गेल्यानंतर, रिझाईन झाल्यानंतर बराक बराक ओबामांनी आपलं एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात त्यांनी याचा उल्लेख केला आहे की मनमोहन सिंगना त्यांनी विचारलं, तुमच्या देशावरती एवढा हल्ला झाला, मुंबईवरती एवढा हल्ला झाला आणि तुम्ही पाकिस्तानविरुद्ध काहीच केलं नाही.
तेव्हा मनमोहन सिंग त्यांना काय सांगतात की त्यावेळेला मुस्लिम लोकांविरुद्ध उन्माद या देशात खूप वाढलेला होता, आम्ही जर पाकिस्तानवरती कारवाई केली असती तर त्याचा भारतीय जनता पक्षाला फायदा झाला असता. लाज वाटत नाही या माणसाला. मनमोहन सिंग या माणसाला लाज वाटली नाही त्यावेळेला की देशाचा प्रश्न आहे तरी ते पार्टीचं पॉलिटिक्स करत बसले. आपल्याकडे एक साधारण पद्धत आहे, मनमोहन सिंग खूप चांगले होते, सोनिया गांधी वाईट होत्या. मला शंका येते की ह्यांच्यात चांगलं कोणीतरी होतं का हो, कारण हे असं उत्तर ते देतात. आणि हे ओबामाने लिहून ठेवलंय, असं नाही की कोणीतरी भाजपच्या माणसाने हे लिहून ठेवलंय. त्रयस्थ माणूस ओबामा, ज्याचं नाव बराक हुसेन ओबामा आहे, त्यांनी हे लिहून ठेवलेलं आहे. अशी ही लोकं होती. आता सुद्धा काय झालं पाहिलं की नाही तुम्ही, तहव्वूर राणाला पकडून आणलाय, आता त्याला शिक्षा होईल वगैरे पुढचं सगळं आहे, भारतीय कोर्टात त्याच्यावरती खटला चालेल. परंतु त्याची काळजी कुठनं आली? काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण, आपले पृथ्वीराज बाबा चव्हाण, त्यांनी काय स्टेटमेंट द्यावं? माझी अशी अपेक्षा आहे की त्याच्या कुठल्याही <clears throat> न्याय हक्काला, लीगल राईट्सना धक्का पोचणार नाही. म्हणजे काळजी कोणाची? तहव्वूर राणाची. तहव्वूर राणाला सांभाळून ठेवा बरं का, त्याला रोज बिर्याणी खायला घाला. कसाबला कशी खायला घाली तुम्ही बिर्याणी, तशी त्याला बिर्याणी खायला घाला. अहो चांगला माणूस आहे तो, मूळचे ते चांगलेच आहेत सगळे. हे काय तुमचं तुमचं प्रेम तिथे होतू जातं. मुंबईच्या दुर्दैवी हल्ल्यात ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांच्याविरुद्ध कधी हे प्रेम दिसलं नाही तुमचं. तुमचं प्रेम कायम पलीकडच्याच लोकांशी कसं असतं? काय तुमची मैत्री आहे त्यांच्याशी? एकदा लोकांपुढे या की स्पष्टपणे. पण ते येणार नाहीत, ते फक्त काहीतरी बडबड करत राहतील. पण आता काही काही चांगल्या गोष्टी झाल्या आहेत. या तहव्वूर राणाची जी इन्क्वायरी व्हायची आहे, त्याला जे प्रश्न विचारणार आहेत, त्याला आता तिहार जेलमध्ये चार नंबरच्या जेलमध्ये ठेवणार अशी आत्ताची बातमी आहे. अठरा दिवसाचं त्याच्यावरती जेल जे रिमांड आहे ते अठरा दिवसाची कोर्टाने रिमांड दिलेली आहे एन I एला. आणि तिथे त्याला प्रश्नोत्तर करायला कोण जाणार आहे? एन I एचे सध्याचे प्रमुख सदानंद दाते. लक्षात ठेवा, हा मराठमोळा वीर त्यावेळेला सव्वीस अकराला याला स्वतःला गोळी लागलेली होती, त्या कारवाईत तो स सहभागी होता. कामा हॉस्पिटलमध्ये मला वाटतं त्यांना गोळी लागली होती, दहशतवाद्यांनी मारलेली. ते आता यांची तहव्वूर राणाची चौकशी करत. तहव्वूर राणा अत्यंत भ्याड माणूस आहे. त्यांनी कायम कोर्टामध्ये अमेरिकेत सांगितलं की माझा काही दोष नाही, मी फक्त पासपोर्ट दिले, मी काही केलं नाही, मी काही केलं नाही. परंतु नरेंद्र मोदी या सरकारच्या ज्या अथक प्रयत्न झाले त्या अथक प्रयत्नामुळे अमेरिकन कोर्टाची खात्री पटली की तहव्वूर राणा हा भारताचा दोषी आहे, त्याला भारताला पाठवला पाहिजे. त्यांनी कंटिन्युअस अपील केले अमेरिकेमध्ये की मी मुसलमान आहे, भारतात मुसलमान द्वेष आहे, आपल्या इथे मुसलमान द्वेष नाही आहे. मुद्दाम मी आपल्याला सांगू इच्छितो, जगातले सर्वात जास्ती सुखी मुसलमान भारतात आहेत. मुसलमान देशामध्येच मुसलमानांच्या कत्तली होतात, आपल्याला माहिती आहे, सगळ्या देशांमध्ये त्यांच्या कत्तली होत आहेत. भारतात अगदी मजेत राहतात. तहव्वूर राणाने सांगितलं की मला भीती आहे, हे लोक मला मारून टाकतील. अमेरिकन कोर्ट म्हणलं काही कोणी मारणार नाही, जा तिथे आणि आपल्या गुन्ह्याची कबुली दे, कारण गुन्हा हा त्यांनी केलेलाच आहे, त्याची कबू कबुली त्यांनी द्यायला पाहिजे. आता त्याला जी शिक्षा होईल, माझी एकच अपेक्षा आहे की अजमल कसाबला जसं चोरासारखं, म्हणजे भारत सरकार चोरासारखं वागलं की अरे त्याला मारायचंय, कुठल्या तरी तुरुंगात पहाटे त्याला फाशी दिलं, त्याला चौकात आणून फाशी द्यायला पाहिजे होतं, गेटवे ऑफ इंडियावर त्याला फाशी द्यायला पाहिजे होतं जिथे त्यांनी हे सगळं केलं, किंवा व्ही टी स्टेशनवर त्याला एक आठ दिवस त्यांनी लटकवून ठेवायला पाहिजे होतं. लोकांना अशी एक त्याला म्हणतात ना भीती बसली पाहिजे की भारतावर हल्ला केला तर काय होतं. परंतु तसं न करता आपलंच सरकार तेव्हाच चोरासारखं त्याला फाशी देतात. लाजा वाटत नाही तुम्हाला? तुमच्या देशावरती हल्ला केला, तुमच्या सार्वभौमत्वावर हल्ला केला आणि तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त पत्र पाठवले. अहो त्यावेळेला जेव्हा कमांडोचा कमांडोंना आणायचं होतं, ताजवरती हल्ला झाला होता त्यावेळेला, ताज आणि ओबेरॉयवरती हल्ला झाला होता, तेव्हा त्यांना विमानसुद्धा वेळेवरती दिलं नाही या सरकारने. तेव्हाच्या सरकारने त्यांना विमानात दोन दोन तास बसवून ठेवलं, विमान उडवायला परमिशन दिली नाही, हेलिकॉप्टर दिलं नाही, शक्य तितकं त्यांना डिले केलं, कारण ॲक्शन होऊ नये. किती नीचपणाने वागलेली लोक आहेत. आपण भारतीय लोक कधी हे समजणार आहोत की काँग्रेसी इकोसिस्टीममध्ये तुमचं कल्याण अपेक्षित नाही आहे. काँग्रेसी इकोसिस्टीम कशी बोलते? सलमान खुर्शीद कसे बोलले होते? बाटला हाऊसमध्ये जेव्हा दहशतवाद्यांना गोळ्या घातल्या गेल्या तेव्हा सोनिया गांधी रात्रभर रडत होत्या. तुमचे अश्रू दहशतवाद्यांकरता असतात, तुमचे अश्रू इथले लोक जे बळी गेले त्यांच्याकरता कधीच नसतात. तुमची एकूणच देशनिष्ठा ही पूर्णपणे वादाच्या भोवऱ्यात आहे. आणि लाज अशी वाटते की आपल्या Maharashtra चे लोक मराठे म्हणून आपण ज्यांचं कौतुक करतो ते पृथ्वीराज चव्हाण कोणाची काळजी करताय? तर तहव्वूर राणाचे लिगल राईट्स आपण सांभाळले पाहिजेत. अरे खड्ड्यात गेले लिगल राईट्स, त्याला दगड दगडाने ठेचून मारला पाहिजे त्या माणसाला. आणि तो डेव्हिड हेडली, हां त्यालाही खरं आणायला पाहिजे होतं, पण डेव्हिड हेडलीनी अमेरिकन कोर्टाचा एक जो उपनियम आहे त्याचा फायदा घेतला आणि त्यांनी आपले गुन्हे कबूल करून टाकले. त्यांनी सगळे गुन्हे कबूल केले की डेन्मार्कवरती पण हल्ला करायची योजना त्याची होती, मुंबईच्या हल्ल्याची योजना त्याची होती. आणि गुन्हा कबूल केला की त्याला तिथे शिक्षा होते, परंतु त्याला अशी सूट मिळते की एक तर फाशी मिळत नाही, आणखीन त्याचं प्रत्यार्पण झालं नाही, त्यांनी गुन्हा कबूल केला, त्याला प्लीडिंग गिल्टी असं म्हणतात, गिल्टी प्ली म्हणतात त्याला, गिल्टी प्ली त्यांनी केली. हा म्हणत राहिला मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे. अमेरिकन कोर्ट म्हणलं निर्दोष तू असशील. आणि दुसरं काय झालं, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प, हे लक्षात ठेवा, ही घटना डोनाल्ड ट्रम्प आल्यामुळे सुद्धा घडलेली आहे. आधी जर सरकारने काही हे केलं असतं अशावरती माझा मुळीच विश्वास नाही, परंतु डोनाल्ड ट्रम्पना जेव्हा भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याला आम्ही कान कान पकडून तुमच्याकडे पाठवतोय, काय करायचं ते तुम्ही त्याचं करा. काय करायचं ते करा म्हणजे कायदे कानूनना अनुलक्षूनच करायचंय. त्याला दगड मारण्याची बहुतेक शिक्षा आपल्या इथे देता येणार नाही, आपल्या इथे ती शिक्षाच नाही आहे खरं म्हणजे, परंतु असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता हा जे काही बडबड करेल त्याच्यामध्ये त्या दहशतवाद्यांना इथे कोण मदत करत होते, इथे कुठले वार्ताहर त्यांना मदत करत होते, इथे कुठल्या टी व्ही प्रोडक्ट प्रोजेक्शनमध्ये त्यांची लोक बघत होते की हेलिकॉप्टर चाबड हाऊसवरती हल्ला करायला येते, त्यांना माहीत होतं, ते तयार होते. या सगळ्यांचा पर्दाफाश आता व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना नागडं करून चापकाने फोडून काढलं पाहिजे. मला अत्यंत कठोर शब्द वापरायचे, पण तिकडचे तर दोषी आहेतच, त्यांना तर मारलंच पाहिजे, पण आपल्या इथले जे देशद्रोही जयचंद आहेत त्या जयचंदांची आता सोय लावली पाहिजे. अहो जयचंद कितीतरी वेगळ्या वेगळ्या रूपात येतात. मी तुम्हाला डेन्मार्कच्या वर्तमानपत्राचं सांगितलं ना, त्या वर्तमानपत्रामध्ये कार्टून छापल्याबद्दल उत्तर प्रदेशचा एक M L A, third rate M L A अगदी, त्याचं नाव होतं हाजी याकूब कुरेशी. तेव्हा भारत बहुजन समाज पक्षाचा तो एम मिरतमधला एम एल ए होता, त्यांनी one point one million dollars म्हणजे अकरा लाख डॉलरचं इनाम जाहीर केलं होतं की त्या याच्यावरती हल्ला कोण करेल त्या वर्तमानपत्र. असे जयचंद आपल्याकडे खूप भरलेले आहेत. जयचंदना धर्म नसतो, जयचंदना देशविघातक ज्या गोष्टी करतात तेच हे जयचंद असतात. त्या जयचंदांना उघडं पाडणं हा तहव्वूर राणांना आणण्याचा उद्देश आहे. तो एकदा उघडं पडलं की पुढे काय होईल. त्यात एक नाव आलेलं आहे, राहुल भट्ट. हा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? महेश भट्ट, आपला जो चित्रपट दिग्दर्शक, आलिया भट्टचा बाप, त्या महेश भट्टचा मुलगा राहुल भट्ट. आणि हा काय करत होता, या डेव्हिड हेडली बरोबर सिनेमा बनवण्याचा मिशानी सगळीकडे त्याला घेऊन जात होता. हे सगळे गेटवे, ताज वगैरे सगळं त्याला दाखवलं होतं. ही कोण लोक आहेत आपल्याकडे जन्माला आलेली? ही आपल्या देशाची नव्हे. आपण लक्षात ठेवलं पाहिजे कायम, हे आपल्या देशाचे नव्हेत, आपले मित्र नव्हेत. आपले शत्रू कोण, आपले मित्र कोण हे ओळखायला शिका, नाहीतर आणखीन सुद्धा सव्वीस अकरा होणार नाही याची गॅरंटी कोणी देणार नाही. आता नरेंद्र मोदी सरकार चौदा सालपासून आहे, त्यामुळे दहशतवादी कारवाया पूर्णपणे थांबल्या नसल्या तरी अगदी कमी झालेल्या आहेत. या लोकांचं जर सरकार पुन्हा आलं तर ते पुन्हा तुम्हाला उद्ध्वस्त करून सोडतील. याच्याकरता मला सांगायचं की हा अत्यंत चांगला, या काँग्रेसचा चिदंबरम, त्यांनी काय सांगावं, अरे किती हराम व्हाल तुम्ही. त्यांनी सांगितलं की हे हे काही नरेंद्र मोदींचं यश नाही आहे, की आम्हीच सुरू केलं होतं याला आणायचं. अरे मग तुम्ही आणलं का नाही? तो तुम्ही सुरू केलं होतं ना, मग आणलं का नाही तुम्ही? पाकिस्तानवर तेव्हा हल्ला का नाही केला? आपले एअरफोर्स कमांडर आणि आपले जनरल दोघांनी मुलाखती दिलेल्या आहेत की आम्ही तयार होतो की पाकिस्तानवर कधी हल्ला करायचा. यांना हल्ला करायचाच नव्हता, यांना पाकिस्तानला पंपाळून ठेवायचं, कारण यांना भगवा दहशतवाद ही स्कीम आणून पूर्णपणे हिंदूंना नेस्तनाबूत करायचं होतं. ही या काँग्रेसची स्कीम होती. हा दिग्विजय सिंग, सुशील कुमार शिंदे, हे सगळे जे काँग्रेसचे इकोसिस्टमचे भाग आहेत, हा चिदंबरम स्वतः, या सगळ्यांनी अशी योजनाच केली होती. तुकाराम ओंबळे यांच्यामुळे यांची सगळी योजना विफल झाली. ते तुकाराम ओंबळेंना सदैव शिव्याशाप देत असतील याबद्दल माझी खात्रीच आहे, नाहीतर त्यांनी कधीच ही योजना पूर्ण केली असती. असो, आता खटला त्याच्यावरती भरला जाणार आहे. खटल्यात काय होतं आपण बघणार आहोत. फक्त एकच अपेक्षा आहे की अजमल कसाबचा जसा खटला रेंगाळला तसा याचा रेंगाळू नये. महिन्याभरात त्याला शिक्षा करावी आणि लोकांसमोर आणून याला फटके मारावे. तसं काय, आणि यांनी ज्या ज्या लोकांची नावं घेतली त्या लोकांना पुराव्यासकट पकडून त्याला सुद्धा याच्याबरोबर त्याच तिहाडमध्ये डांबावं, एवढी अपेक्षा व्यक्त करून मी हा व्हिडिओ लांबवतो. हा थोडासा इमोशनल व्हिडिओ झाला. अरे आमची भाऊ बहिणी, आमची आया बहिणी त्यात मेलेल्या आहेत, आम्हाला इमोशनल नाही व्हायचं तर कोणाला व्हायचं? या पृथ्वीराज चव्हाणला कळत नाही? अरे तू Maharashtra चा मुख्यमंत्री होतास एका काळात, तुला कळलं नाही की Maharashtra वरती हा घाला झाला होता, त्याच्या लिगल राईट बद्दल बोलतोय. लाजा नाहीत का हो तुम्हाला? मी मला आदर होता त्या माणसाबद्दल, हे काय बोलतायत ही लोक? असू दे, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण हा आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.